नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे कधी आहे ratha saptami, केव्हापर्यंत करता येणार हळदी कुंकाचा समारंभ. बघा, सण आणि उत्सवाला अतिशय महत्त्व आहे. या वर्षातील पहिला सण मकर संक्रांतीनंतर फेब्रुवारी महिन्यात येणारी रथसप्तमीलाही तेवढेच महत्त्व आहे. ratha saptami ही दरवर्षी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील सप्तमी तिथीला साजरी करण्यात येते. रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवाची पूजा करणे खूप शुभ आहे. सप्तमीला भानुसप्तमी आणि उचला सप्तमी असंही म्हटले जाते. घरात सुखसमृद्धी आणि संपत्तीत वाढ व्हावी, शिवाय निरोगी आयुष्यासाठी या दिवशी सूर्यदेवाची पूजा केली जाते. महाराष्ट्रात मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत हळदीकुंकाचा समारंभाचं आयोजन केलं जाते. यंदा महिलांना केव्हापर्यंत हळदीकुंकू समारंभ करता येणार आहे, तसंच रथसप्तमीची पूजा, शुभ मुहूर्त आणि पूजा मांडणीबद्दल जाणून घेऊया. बघा, कधी आहे ratha saptami. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील सप्तमी तिथी 15 फेब्रुवारी सकाळी 10:12 ते 16 फेब्रुवारी सकाळी 8:54 असणार आहे. पण उद्यतिथीनुसार ratha saptami ही 16 फेब्रुवारीला साजरी केली जाणार आहे. रथसप्तमीच्या दिवशी स्नान आणि दान करण्याचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी सकाळी 5:17 ते 6:59 या वेळेत स्नान करणे शुभ राहील. ratha saptami तिथीला अतिशय शुभ योग आहे. या दिवशी ब्रह्मयोग दुपारी 3:18 असणार आहे. त्याशिवाय या दिवशी इंद्रयोग असणार आहे. रथसप्तमीला भद्रा स्वर्गात निवास करतो. याचा लाभ पृथ्वीवरील सर्व प्राणीमात्रांना होतो. या दिवशी सकाळी लवकर उठून सूर्यदेवाला नमस्कार करा. त्यानंतर तुम्ही पवित्र नदीत किंवा घरी स्नान करा. या दिवशी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. तर पाण्यात अक्षदा, तीळ, रोळी आणि ध्रुवा मिसळून सूर्यदेवाला अर्घ्य देताना या मंत्राचा जप करा. ओम घ्रीम सूर्याय नमः. ओम सूर्याय नमः. हे सूर्यदेवा, माझ्यावर दया कर आणि माझे प्रणाम स्वीकार कर. या सर्व मंत्राचा जप करत सूर्यदेवाला अर्घ्य द्या.
यानंतर पंचोपचार करून विधीनुसार सूर्यदेवाची पूजा करा. यावेळी सूर्यचालिसा आणि सूर्यकवच पठण करू शकता. शेवटी आरती करा आणि सुख आणि समृद्धीसाठी प्रार्थना करा. पूजेनंतर वाहत्या पाण्याच्या प्रवाहात काळे तीळ अर्पण करा. तसेच गरीब आणि गरजूंना दान करा. काही जण या दिवशी उपवास धरतात. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.